भारतीय स्वातंत्र्याला 75 वर्ष पूर्ण होत असल्याच्या पार्श्वभूमीवर दिनांक 11 ते 17 ऑगस्ट दरम्यान हर घर तिरंगा उपक्रमात घरे, कार्यालये, आस्थापनावर राष्ट्रध्वज फडकावा यासाठी सर्व नागरिकांनी सहभागी व्हावे असे आवाहन विभागीय आयुक्त तथा जिल्हाधिकारी पवनीत कौर यांनी आज येथे केले. हर घर तिरंगा उपक्रम कोविड प्रतिबंधक लसीकरण व इतर विषयांबाबत महसूल भवनात आयोजित पत्रकार परिषदेत त्या बोलत होत्या. जिल्हा परिषद CEO Avishad Panda, जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर प्रमोद निरवणे, महावितरण अधीक्षक अभियंता दिलीप खानंदे, महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त हर्षल गायकवाड, उपमुख्य कार्यकारी अधिकारी प्रवीण सिनारे, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर दिलीप रणमले आदी उपस्थित होते. हर घर तिरंगा मोहिमेत ग्रामीण भागात ध्वज उपलब्ध करून देण्यासाठी व्यापारी बांधव, विविध संस्था संघटनांनी मदत मिळविण्यात येत आहे. उपक्रमात ध्वजाची प्रतिष्ठा राखण्यासाठी ध्वजसंहितेचे पालन व्हावे, ध्वज स्पष्ट दिसेल अशा ठिकाणी लावावा, सूत, लोकर, पॉलिस्टर, सिल्कचा ध्वज लावण्यात येईल, प्लास्टिकचा असू नये, त्याचा आकार 3x2 असावा, ध्वज मळलेला किंवा फाटलेला नसावा आदी नियमांचे पालन व्हावे. हा उपक्रम संपूर्ण जिल्ह्यात यशस्वी करण्यासाठी नागरिकांना सहभागाचे आवाहन जिल्हाधिकाऱ्यांनी केले आहे.
की आपण 13 ऑगस्ट ते 15 ऑगस्ट आपल्या घरी ध्वज लावा. ते सूर्योदयापासनं सूर्य अस्तपर्यंत तुम्हाला लावायचे आहे आणि फक्त हे काळजी घ्यायची आहे की ध्वजाचा अपमान होऊ नये. तर एक ध्वज संहिता असते, त्याची अंग्रेजी आणि मराठी कॉपी आमचे सोशल मीडियाच्या हँडलवर आम्ही देणार आहोत आणि कलेक्टर ऑफिसमार्फत पण ते देणार आहोत. तर ज्या ज्या ठिकाणी ध्वज लावण्यात येईल अशा प्रत्येक ठिकाणी त्याची प्रतिष्ठा राखून तो स्पष्टपणे दिसेल अशा रीतीने आपल्याला लावायला पाहिजे. भारतीय ध्वज संहितेचे पालन व्हावे व राष्ट्रध्वजाचा अपमान होऊ नये याची दक्षता घेण्याबाबत नागरिकांनी काळजी घ्यावी. आणि सूत, पॉलिएस्टर, लोकर, सिल्क, खादीपासून बनवलेले कापडाचे असावेत, प्लास्टिकचा वापर करू नये. ध्वज फाटलेला लावण्यात येऊ नये. ध्वज फाटेल अशा कोणत्याही रीतीने तो लावू नये किंवा बांधू नये. हे सर्व मुख्य जे सूचना आहे ते आहे, परंतु ध्वज संहितामध्ये अजून सूचना आहे ते सर्वांनी त्याच्या काटेकोरपणे पालन करावा. हे जे मेन ह्याच्यामध्ये असं असतो की लांबी आणि रुंदीच्या 3x2चा आकार असावा, ते सर्वांनी काळजी घ्यावी. आणि आम्ही सर्व शासकीय कर्मचाऱ्यांना, स्वयंसेवी संस्थांना CSR मार्फत पण आम्ही हे मोहीम मध्ये सहभागी व्हावा याच्यासाठी आवाहन ऑलरेडी केलेलं आहे. तर आपण हे मोहीमला यशस्वीपणे राबवावा.
Vidarbha news bureau, Amravati.